ढोकळा म्हटलं ना सगळ्यांनाच आवडतो, पण काही ना काही चुका होतात. एक तर मऊ होत नाही किंवा जाळी पडत नाही, टम्म फुगत नाही. या सर्व चुका टाळायच्या असेल तर ही रेसिपी नक्की पहा. सर्व साहित्य बघूया. बाउलमध्ये एक वाटी बारीक रवा घेतला आहे. तुम्ही याऐवजी जाडही घेऊ शकता. एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. सेम वाटीने आपल्याला सर्व माप घ्यायचं आहे. एक वाटी दही घेतलं आहे, तेही बाउलमध्ये टाकूया. अद्रक आणि मिरचीचा ठेचा टाकायचा आहे चवीपुरता. पाऊण टीस्पून हळद टाकायची आहे. चवीपुरते मीठ टाकूया. पाऊण टीस्पून हिंग टाकायचं आहे. सेम वाटीने आपल्याला एक वाटी पाणी टाकायचं आहे. सर्व आपल्याला एक जीव मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व गिठोळ्या फोडायच्या आहे पिठामधल्या. त्यासाठी तुम्ही मोठं भांडही घेतलं तर व्यवस्थित मिक्स करता येतं. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यक असेल तर थोडंसं पाणी टाकायचं आहे. तुमच्या मापानुसार पाण्याची आवश्यकता कळते. बऱ्यापैकी मिक्स झालं आहे आपलं बॅटर. दोन चमचे साखर टाकायची आहे. दोन तीन मिनिट छान असं फेटून घ्यायचं आहे बॅटर आपलं, छान असं फुलेपर्यंत. त्यामध्ये अशी हवा भरल्या गेली पाहिजे तोपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर छान मिक्स झालं आहे. त्यामध्ये आपण तेल टाकूया. पोहे खायचा चमचा असतो ना, त्या चमच्याने आपल्याला पाच चमचे तेल टाकायचे आहे. हे माप परफेक्ट आहे. तेल आपल्याला बॅटरमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी एकजीव करायचं आहे मस्त असं. बॅटर तुम्ही बघू शकता, बॅटरमध्ये छान हवा भरली गेली आहे. छान असं मिक्स झालं आहे बॅटर.
झाकण ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटं भिजू द्यायचं आहे. त्यामध्ये रवा पाणी सगळं शोषून घेईल, छान असं भिजेल. त्यानंतर चटणी करूया. थोडीशी कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. थोडेसे शेंगदाणे टाकूया. थोडासा पुदिना टाकायचा आहे. एक इंच आलं टाकायचं आहे. दोन ते तीन चमचे फुटाणा डाळ टाकायची. तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकायच्या. चवीपुरतं मीठ टाकायचं. अर्धा चमचा लिंबूचा रस टाकायचा. थोडंसं पाणी टाकायचं. याला झाकण लावून बारीक वाटून घ्यायचं आहे चटणी. चटणी आपली छान तयार झाली आहे. एका वाटीमध्ये काढायची आहे. ढोकळा खाण्यासाठी चटणी आपली तयार झाली आहे, चटपटीत अशी. आता इथे पंधरा मिनिटं झाले आहे. बॅटर आपलं बऱ्यापैकी छान भिजलं आहे. बघू शकता त्याला छान दाटसरपणा आला आहे. यामध्ये आपण बेकिंग सोडा टाकणार नाही आहोत, इनो टाकायचा आहे. थोडंसं पाणी टाकायचं. बॅटरमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इनो त्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. बघू शकता पीठ आपलं छान असं फुललं आहे. या पद्धतीने ढोकळा तयार केला तर एकदम मस्त तयार होतो, हलका फुलका होतो, छान अशी जाळी पडते. बॅटर छान रेडी झाला आहे. ढोकळा आपण वाट्यांमध्ये लावणार आहोत. वाट्यांना तेल लावून घ्यायचं. मी इथे सहा वाट्या घेतल्या आहे. वाट्यांमध्ये बॅटर टाकून घ्यायचं आहे. केक ट्रेमध्ये पण ढोकळा सेट करू शकतो. कोणाकडं जर केक ट्रे नसेल तर वाट्यांमध्ये ढोकळा तयार करू शकता. कढाईमध्ये पाणी छान गरम झालं आहे. चाळणी ठेवून घ्यायची, त्यावर वाट्या ठेवायच्या आहे.
झाकण ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटं ढोकळा छान वाफू द्यायचा आहे. राहिलेलं बॅटर आपण केक ट्रेमध्ये लावणार आहोत. या भांड्याला तेल आधीच लावून घेतलं आहे, त्यामध्ये बॅटर टाकूया. बॅटर आपलं थोडं सेट करून घ्यायचं आहे. वाफायला ठेवूया. इडच्या पात्रामध्ये मी हे बॅटर वाफायला ठेवलं आहे. आता दहा ते पंधरा मिनिटं झाली आहे. सुईने चेक करूया. ढोकळा आपला छान तयार झाला आहे. थंड होऊ द्यायचा आहे. ढोकळ्यावर टाकण्यासाठी तडक्याची तयारी करूया. मोठे तीन चमचे तेल गरम झालं आहे, त्यात एक चमचा मोहरी टाकायची आहे. छान तडतडली की पाऊण टीस्पून हिंग टाकायचं आहे. उरलेल्या तीन चार हिरव्या मिरच्या टाकायच्या, थोडा कढीपत्ता टाकायचा. गॅस इथे थोडं कमी करायचा आहे. छान घ्यायचं आहे. चमचे साखर टाकायचे आहे. थोडंसं पाणी टाकून छान याला उकळी आणायची आहे. ढोकळ्यावर टाकण्यासाठी पाणी तयार झालं आहे. ढोकळाही छान थंड झाला आहे. चाकूने एका वाटीचा काढून बघूया. बघू शकता किती अलगद ढोकळा वाटीतून बाहेर आला आहे. त्याला छान अशी जाळी पडली आहे, बघू शकता. ढोकळ्यावर तिखट गोड पाणी टाकून घ्यायचं आहे. मऊ लुसलुशीत जाळीदार असा ढोकळा छान तयार झाला आहे. अवश्य तयार करून बघा. पुदिन्या चटणीसोबत तुम्हाला एक कापून दाखवते. दिसायला इतका सुंदर आहे तर खायला तितकाच टेस्टी आहे, बघू शकता. ह्या पद्धतीने अवश्य तयार करून बघा वाटीच्या मापाने ढोकळा. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.